ओळख पटवून मृतदेहाची कोणतीही माहिती नसताना चोवीस तासात खून करणाऱ्या आरोपींना मुंब्रा पोलिसांनी अटक केली आहे. चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा पोलीस स्टेशन चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा पोलीस स्टेशनला खबर मिळाली की B B R Nagar Tata power line road बौद्ध मंदिराजवळ एका इसमाचा मृतदेह गवतामध्ये पडला आहे. पोलिसांनी त्याचा पुढील पोलिसांनी त्यास पुढील उपचारासाठी छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा येथे नेलं असता ड्युटीवरील डॉक्टरांनी तपासून त्याला मृत असं घोषित केलं. सदर इसमावरती मुंब्रा पोलीस ठाणे येथे अकस्मात मृत्यूची नोंद करून पंचनामा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये डॉक्टरांनी शवविच्छेदन केले असता मारहाणीमुळे मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालं. तर मृत व्यक्तीची ओळख पटवली असता तो शोविक गौरी श्रीमनी, रहिवासी चाक धलीपारा, कोलकाता, पश्चिम बंगाल येथील असल्याचं समजले. चौकशीतील गुप्त बातमी चौकशीतील गुप्त बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार शोविक गौर श्रीमनी हा सुंदर भोईर चायनीज कॉर्नर जवळील कार धुण्याचे सर्व्हिस स्टेशन दिवा शीळ रोड येथे आला असता आकाश भोईर, जिज्ञेश भोईर आणि इतर साथीदारांनी मिळून त्याला इथे कशासाठी आला आहे असं विचारल्यानंतर वाद झाला. या वादावरून त्यांनी त्याला लाकडी दांडक्याने मारहाण केली. त्यानंतर पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास सुलतान मेहमूद शेख आणि रितेश राजेंद्र प्रसाद राजभर यांनी शोविकला आदर्श शाळा बौद्ध विहार जवळील झाडीमध्ये टाकून दिले. खात्रीलायक बातमी मिळाल्याने सुलतान मेहमूद शेख, रितेश राजेंद्र प्रसाद राजभर, आकाश शरद भोईर आणि जितेश भोईर यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांनी सदर व्यक्तीला मारहाण करून झाडीत फेकून दिल्याचं कबूल केलं. तर या संदर्भात गुन्हा नोंदवून करण्यात आला असून चोवीस तासांच्या आत आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली की बौद्ध मंदिराजवळ आदर्श स्कूलजवळ दिवा या ठिकाणी एका इसमाला मारहाण करून झाडीझुडपामध्ये टाकलेलं आहे. त्यावरून आमची टीम त्या ठिकाणी गेली, त्याला ताब्यात घेतला आणि छत्रपती शिवाजी रुग्णालय कळवा या ठिकाणी नेलं असता तिथे डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं. त्यानंतर त्याचं पोस्टमॉर्टम केलं असता त्याला मारहाणीमुळे मृत्यू आल्याचं डॉक्टरांनी कळवलं. सुरुवातीला हा इसम अनोळखी इसम होता, त्याचं नाव गाव काय समजलेलं नव्हतं. नंतर त्याच्यामध्ये तपास केला असता तांत्रिक दृष्ट्या तपास केल्यानंतर शोध घेतला असता तो शोविक श्रीमणी वय पस्तीस वर्ष हा धालीपारा कलकत्ता पश्चिम बंगाल येथील असल्याचं समजून आलं. त्या ठिकाणी त्याच्या बायकोने त्याची मिसिंग तक्रार दाखल केली होती आणि ह्या या ठिकाणी आला होता आणि या ठिकाणी तो मयत आढळून आलेला होता. त्याप्रमाणे मग मुंब्रा पोलीस स्टेशनचे A P I Kolekar, A P I Tambe त्यांचं पथक P I Pasurkar, P I Davane आणि सिनियर पी आयच्या मार्गदर्शनाखाली या लोकांनी तांत्रिकदृष्ट्या तपास केला, सी सी टी व्हीचं फुटेज पाहिलं, त्यांचे गुप्त बातमीदार लावले कामाला आणि त्यातून असं कळालं की हा इसम त्या ठिकाणी जे सुंदर चायनीज सेंटर होतं आणि एक सर्व्हिस सेंटर आहे त्या ठिकाणी बसला असताना त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याला त्या ठिकाणावरून दोन इसमांनी सुलतान महबूब शेख आणि रितेश राजभर या इसमांनी त्या रिक्षात घालून आणून त्या बुद्ध मंदिराच्या पाठीमागं टाकलेला होता. त्यावरून ह्या लोकांना ताब्यात घेतलं असता या लोकांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि त्या ठिकाणी जे चाय चायनीज सेंटर आणि सर्व्हिस सेंटर जे चालवतात ते दोघं आकाश भोईर आणि जितेश भोईर बंधू, ह्या दोघांनी त्याला त्या ठिकाणी का आला, का बसला आहे या कारणावरून त्याला मारहाण केली. तो त्यांचं ऐकत नव्हता म्हणून त्याला दांडक्याने मारहाण केली आणि त्या मारहाणीमुळे त्याला मृत्यू आलेला आहे. मुंब्रा पोलीस स्टेशनचे A P I Tambe, A P I Kolekar, त्यांचे मार्गदर्शक P I Pasorkar, P I Gavane आणि सिनियर पी आय शिंदे यांनी केलेल्या उत्कृष्ट तपासामुळे लागलीच हे चार चारही आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. आणि